संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स-रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. पूरग्रस्तांना 2019 प्रमाणे आर्थिक मदत मिळणार, पालकमंत्री Chandrakant patil. भिलवडीत पूरग्रस्त भागात पाहणी दौऱ्यात नागरिकांना शब्द. पूरग्रस्त भागातील लोकांना तातडीची मदत मिळावी यासाठी 2019च्या शासन परिपत्रकानुसार ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलं आहे अशा लोकांना तातडीनं जी 10,000 रुपयांची मदत शासनाच्या वतीनं करण्यात येणार असून ज्यांच्या घराची पडझड झाली आहे त्यांना शासन नियमानुसार मदत करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांची शेती पाण्याखाली गेली आहे त्या ठिकाणच्या शेतीचे पंचनामे करण्याचे काम सुरू असून त्यांनाही तात्काळ मदत मिळणं कामी शासन प्रयत्नशील आहे, असे वक्तव्य राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री Chandrakantdada patil यांनी व्यक्त केले. ते भिलवडी येथे पूरग्रस्त नागरिकांशी संवाद साधताना बोलत होते. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्यासह पलूस तालुक्यातील श्री क्षेत्र औदुंबर आणि भिलवडी येथील पूरग्रस्त भागाची पाहणी केली. प्रथम त्यांनी श्री क्षेत्र औदुंबर येथील श्री दत्त मंदिरामध्ये जाऊन तेथील पूरस्थितीची माहिती घेऊन गुरुदेव दत्त यांचे दर्शन घेतले. त्यानंतर भिलवडी मौलाना नगर येथील पूरबाधित घराची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी सेकंडरी स्कूल भिलवडी येथील निवारा केंद्रावर आश्रयास असलेल्या पूरग्रस्त नागरिकांशी भेटून संवाद साधला. यावेळी पूरग्रस्त भागातील लोकांच्या पुनर्वसनाबाबत आहेत त्याच जागी किंवा सदर लोकांच्या सोयीच्या दृष्टीने पुनर्वसन करण्याकरिता जागेची निवड करण्याच्या सूचना प्रांत अधिकारी रणजित भोसले यांना केल्या. यावेळी प्रकल्प संचालक तसेच प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर नंदिनी घाणेकर, तहसीलदार दीप्ती रिठे, मंडळ अधिकारी अनिल हंगे, तलाठी सोमेश्वर जायभाय, सरपंच सौ शबाना हारून, रशीद मुल्ला आदी उपस्थित होते. पालकमंत्री Chandrakantdada patil यांच्या या भेटीमुळे पूरग्रस्तांना तात्काळ सानुग्रह अनुदान, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल, तसेच वारंवार पाण्याखाली जाणाऱ्या लोकवस्तीचे लवकरच पुनर्वसन होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
गेले आठवडाभर कोल्हापूर आणि सांगली दोन जिल्हे प्रचंड पूर येईल 2005, 2019, 2021 सारखा या भीतीच्या छायेखाली होता आणि त्या दरम्यान प्रशासनाने कलेक्टरांच्या नेतृत्वाखाली अतिशय उत्तम कॉर्डिनेशन, उत्तम संवाद ठेवला आणि कोल्हापूर जिल्ह्याचे इरिगेशनचे ऑफिसर, कोल्हापूर कलेक्टर, बेळगाव जिल्ह्याचे इरिगेशनचे ऑफिसर, कोल्हापूर बेळगावचे कलेक्टर, स्वतः इथले कलेक्टर, SP. परिणामी धरणातून किती पाणी सोडावं, कारण धरणातून पाणी सोडलं की नदीच्या काठावरची गावं धोक्यात येतात, पण दुसऱ्या बाजूने धरणात फार वेळ पाणी ठेवता पण येत नाही. असं सगळं संचालन केल्यामुळे 5, 19, 21 अशी स्थिती निर्माण झालेली थोड्या प्रमाणात झाली. काठावर जी घरं आहेत, काठावर जी शेती आहे, शेतीचं नुकसान झालं आहे, काठावरची घरं ही 2 दिवस पाण्यात होत आहेत. त्यांना लगेचच पर्यायी व्यवस्था करा म्हटल्यानंतर प्रशासनाने ती केली, शाळेत शिफ्ट केलं, त्यांची जेवणाची, नाश्त्याची, आरोग्याची सगळी काळजी केली. आता सुरू होईल मदत कार्य. त्याच्यामध्ये घर ज्यांचं बुडालं 2 दिवस 3 दिवस, त्यांना 10,000 रुपये, 5,000 रुपये कपड्यांना आणि 5,000 रुपये भांड्यांना आपण देतो. हा 19ला आपण GR काढला, तो फॉलो करू. त्याच्यानंतर ज्यांच्या घराची पडझड झाली आहे त्यांची पण एक रक्कम ठरवतो आपण. आणि शेतीच्या बाबतीमध्ये पंचनामे करणं सुरू झालं. SDRF पेक्षा जास्त पैसे देणं महाराष्ट्र सरकारने गेल्या काही वर्षात सुरू केलं. तोपर्यंत, सॉरी, NDRF पेक्षा, तोपर्यंत NDRF ने रेट वाढला. आता NDRFचा रेट जरी मिळाला तरी शेतकऱ्यांना तो समाधानकारक आहे. फक्त या पंचनाम्यांचा प्रस्ताव NDRFला केंद्रात पाठवायचा असतो. राज्य शासन NDRFच्या राज्य शासन स्वतःच्या तिजोरीतून त्या सगळ्या ज्यांचं नुकसान झालंय शेतीचं, घराचं, त्यांना पैसे देतो.